ते उद्या जायचं तर आज बिला टाकलं की कोणाला रडू ये दारू पिणारा.
झारखंडवाल्याच लायसनच बंद केलं पाहिजे.
मग तेच म्हणलं या झारखंडवाल्याचं लायसन बंद ना नाही काही.
एका गावातली दारू बंद होऊन प्रश्न सुटतील का? मुळीच नाही. कारण की इथं दारू नाही भेटली तर ते तिकडं तिकडं दुसरीकडं खपल दारू प्यायले, पण ते दारू पिलच तर यानं प्रश्न सुटणार नाही. जर दारू खरोखर बंद करायची असेल तर जिथं तयार होती ना त्यालाच ताले लावा. म्हणजे ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. नाहीतर मग काय, या गावातली बंद केली त्या गावात जाऊन पितात, त्या गावातली बंद केली की त्या गावात जाऊन पितात, तालुक्यातली बंद केली की जिल्ह्यात पितात, जिल्ह्यातली बंद केली की राज्यात पितात. असं या भानगडी आहे. तर दारूवरती मला नाही वाटत काही शा शासनाकडे काही ठोस उपाय आहे म्हणून.
गावगावच्या जर कधी बंद झाल्या तर ते काही कुठं दुसऱ्या अंगणात जाऊन आणत नाही दारू.
बघा.
एक
गावची जर कधी बंद झाली ना आपल्या तरी भक्कम झालं. आसपासच्या खेड्या खाड्याच्या बंद झाल्या ना काहीच नाही, लायसन गिसन व्हायचंच नाही खेड्याना.
एक र एक रडल्यावानी करतं, एक हसल्यावानी करतं.
मग तेच ना. हा एक रडून दाखवतो आणि एक हसून इथं रडून ऐकतो, तिकडे हसून टिंगला उडवतो.
हा,
तेवढं तर आहे म्हणा लोकांचं.
इलेक्शन या दारूवर अन मटणावरच तर एवढं.
पण इलेक्शन दारूवर आणि मटणावर आहे ना तर त्याला ते लोकांना ढोसाला आणि झाले उताने त्याशी येते निवडणुकी होऊन पाच वर्ष पाच नाही ते गावाला येऊन, पाच वर्ष नाही पाच ना ती येऊन
हा, दुष्काळी पैसे वल्ला दुष्काळ पडला तर येऊन नाही पाहिलं कोणा.
नाही. मग तेच म्हणलं ना, दुष्काळ दुष्काळ काहीच नाही आपल्याला. लाडकी बहीण दिली, लाडकी बहीण, लाडक्या बहिणीला पाहा ना महिन्याला आणि इथं लाडका दाजी का तो सहा सहा हजार रुपये प्यायला महिन्याचे. या लाडक्या दाजीची करणं काहीतरी, लाडकी बहीण बंद आणि लाडक्या दाजीची दारू बी बंद. हे कर म्हणा तू सरकारला म्हणा, दाजी म्हणा पी तू मुतूच तर चड्डी मध्ये भिकार चोटाल म्हणा, इकू नका दारू.
नाही, बरोबर आहे.
काय काय फायदे झाले, काय काय तोटे झाले त्या दारूपासून तर सुधरा म्हणा तुम्ही आज लोक बी. काही काहीच्या घराला कुलपा लागला म्हणा भिकारी हो, पिणाराला बी निकणाराला बी म्हणा तुम्ही भिकारी बसाल म्हणा भिकारी. आणि म्हटलं तर कळकळीचा आशीर्वाद आहे, जीव जर कधी दारू इकाल तर त्याचा चालता चालता या रोडना ऍक्सिडेंट होईल, त्याला फावड्याला भरून नेईन फावड्याना, आणि त्याच्या मौतीला मी वारा घाला जाईन. मग जे म्हणतात ते रडता येतं, त्याच्या मौतीला जाईन मी मौतीला आणखीन. हा
घरदार लागले ना तळतळाट.
त्याच्या ना त्याच्या मौतीला जाईन, चालता चालता ऍक्सिडेंट होईल पिणाराचा बी निकणाराचा बी. या भोकरदन रोड ना फक्त जाफराबाद भोकरदन रोड ना याची चालता चालता ऍक्सिडेंट होईल, याची पिणाराचे निकणाराचे ऍक्सिडेंट झाले पाहिजे फक्त. चालता चालता कुठं बी ऍक्सिडेंट व्हायचे, याचे कुठं बी ऍक्सिडेंट आणि होणार आहे. आणि जे त्याला टोंगळे देतात त्याशी बी होईल, त्याला टोंगळे देईल मोठे मोठे तर त्याशी बी ऍक्सिडेंट होईल. त्यानं जर कधी म्हणलं आमची साथीन तुम्हाला इकाची तर त्याचा बी ऍक्सिडेंट होईल. इथं जी ते म्हणा काय काही नाही म्हणायचं आपल्याला, काय कोणता डर आहे का?
पा मा.
काऊन नाही म्हणायचं? तुमच्या घरी दारू नाही तुम्हाला काही त्रास नाही, याच्या घरी दारू यायला काही त्रास नाही. पण मला त्रास आहे दारूचा, ज्याला त्रास त्याला कळतो कस काय तर.
घरचं नाही पण मग त्या कुणी.